नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय गणित यावरील परिमिती व क्षेत्रफळ यावरील saravsanch 44 पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. saravsanch 44 मध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे आपल्याला, एका आयताची लांबी व रुंदी दुप्पट केली तर त्या आयताची परिमिती मूळ आयताच्या परिमितीच्या किती पट होईल हे काढायचं आहे. सर्वात प्रथम इथं आयताची परिमिती मूळ आयताच्या परिमितीच्या किती पट होईल हे काढायचं सांगितलं. जर दुप्पट जर केली तर तर पहा, आपण आयताच्या परिमितीचं सूत्र लिहून घेऊया. काय सूत्र आहे आपलं? दोन लांबी अधिक रुंदी. मग इथं लिहून घेऊया आयताची परिमिती ची परिमिती ती बरोबर दोन लांबी बी अधिक दोन रुंदी, दोन रुंदी, दोन लांबी अधिक दोन रुंदी. मग नंतर पहा आपल्याला काय दिलेलं आहे. नंतर आपल्याला आता आयताची आपण ना सूत्र लिहिलं, मग आता आयताची परिमिती आपण एक्स लांबी एक्स मानू आणि रुंदी वाय मानू. मग इथं लिहून घेऊया आयताची लांबी आयताची लांबी एक्स व रुंदी वाय मानू. आता या लांबीला आपण एक्स मानला आणि रुंदीला वाय मानलं. मग आपलं सूत्र होतं दोन लांबी अधिक दोन रुंदी, म्हणजेच दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर हा दोन जर कॉमन काढला म्हणजे बाहेर काढला तर कंसात राहील एक्स अधिक वाय. म्हणजेच आपली जर आयताची परिमिती ही मूळ परिमिती झाली निघाली. आता आपल्याला याची जर दुप्पट जर केली आपण न तर, तर पहा आयताची परिमिती त्याची लांबी व रुंदी दुप्पट दुप्पट केल्यावर केल्यावर नवीन लांबी लांबी पहिले आपण ना लांबी एक्स मानली, आता दुप्पट जर केली तर त्याची काय होईल दोन एक्स व रुंदी काय होईल रुंदी नवीन रुंदी काय होईल दोन वाय, रुंदी बरोबर दोन वाय. मग आता आपलं सूत्र आहे आयताची परिमिती बरोबर आयताची परिमिती ती बरोबर दोन दोन एक्स लांबी अधिक दोन दोन वाय रुंदी बरोबर. मग आता दोनानं जर दोनाला गुणलं चार एक्स अधिक चार वाय म्हणजे चार जर बाहेर काढला तर कंसात राहील एक्स अधिक वाय. जर चार एक्स अधिक वाय हे दोन एक्स अधिक वाय च्या दुप्पट दुप्पट आहेत, काय आहे दुप्पट आहेत, म्हणजे दोनाच्या दुप्पट चार येतात ना म्हणून. मग नंतर पहा आपण सगळे खाली लिहून घेऊया. नवीन आयताची परिमिती आयताची परिमिती मिती मूळ आयताच्या परिमितीच्या दुप्पट झाली. मूळ आयता परिमितीच्या च्या दुप्पट झाली. अशा प्रकारे आपला पहिला प्रश्न होता. नंतर पहा दुसरा प्रश्न दिलेला आहे आपल्याला इथं, एका चौरसाची बाजू तिप्पट केली तर त्याची परिमिती मूळ चौरसाच्या परिमितीच्या किती पट होईल हे काढायचं आहे. आता कसं आपण आयताची परिमिती तसंच चौरसाची परिमिती. मग चौरसाचे सूत्र काय आपलं, चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजूची लांबी. मग इथे लिहून घेऊया चौरसाची परिमिती ती बरोबर चार गुणिले बाजूंची ची लांबी लांबीच म्हणजे चौरसाची परिमिती, चौरसाची बाजू किती मानू आपण, आपल्याला दिलेली का इथं ए मानू, किती ए सेमी मानू. मग इथे लिहून घेऊया चौरसाची बाजू ए सेमी मानू, म्हणजेच काय येईल इथं चार गुणिला ए म्हणजे चार ए सेमी, चार ए सेमी. मग नवीन चौरसाची परिमिती ची बाजू काय करायचं सांगितलं आपल्याला इथं तिप्पट करायचं सांगितलं आहे. म्हणजेच काय मानू आपण तीन ए सेमी होईल, म्हणजे चार गुणिला तीन ए म्हणजे चार त्रिक बारा ए सेमी, बारा ए सेमी होईल. म्हणजेच नवीन चौरसाची बाजू जर तिप्पट केली तर ही मूळ चौरसाच्या परिमितीच्या किती पट होईल, तिप्पट होईल. इथं लिहून घेऊया, नवीन चौरसाची मिती बरोबर बारा ए सेमी ही मूळ चौरसाच्या चौरसाच्या परिमितीच्या तिच्या चार ए सेमीच्या किती पट होईल, तिप्पट होईल होईल. अशा प्रकारे आपलं दुसरं गणित होतं. नंतर पहा तिसरं गणित पाहूया. शेजारील मैदानांची आकृती दिली आहे, त्यामध्ये बाजूंच्या लांबींची मापे दिली आहेत, त्यावरून मैदानाची परिमिती काढायची सांगितलेली आहे. ही जी आपल्याला ही जी आकृती दिलेली आहे यावर त्याला मैदानाची परिमिती काढायची आहे. तर पहा मी इथं इथं समजासाठी तुम्हाला आकृती काढते. पहा हे किती दिले आपल्याला तर दहा मीटर, नंतर हे पंधरा मीटर, हे पाच मीटर दिलेली आहे, हे पंधरा मीटर दिलेली आहे. आणि आता इथं आता या आकृतीला आपण सर्वप्रथम नावे देऊया. ला A B C D E F. आता ए बी आपल्याला दहा ए बी आपल्याला दहा मीटर दिलेली आहे, बी सी आपल्याला पाच पंधरा मीटर दिलेली आहे, सी डी आपल्याला पाच मीटर दिलेली आहे, डी ई आपल्याला पंधरा मीटर आणि ई एफ आणि एफ हे आपल्याला काढायचं आहे. जर आपण इथं इमॅजिनरी जर ड्रॉ केली एक लाईन तर एवढं अंतर म्हणजेच हे पण पाच मीटर होईल. किती होईल? पाच मीटर. आणि ए बी जेवढं अंतर आहे तेवढंच इथपासून तर इथपर्यंत अंतर, तेच म्हणजे हे पण आपल्याला दहा मीटर, म्हणजे दहा आणि पाच केलं तर हे पूर्ण आपल्याला पंधरा मीटर अंतर होईल. आता जर इथं ना आपण ना जर इमॅजिनरी लाईन काढली तर हे पंधरा आणि हे पंधरा मीटर दिसते, म्हणजे हे संपूर्ण आपल्याला ए एफ तीस मीटर दिसेल. किती? तीस मीटर देईल. म्हणजेच आपल्याला इथं किती ए बी बरोबर प दहा, बी सी बरोबर पंधरा, सी डी बरोबर पाच मीटर, डी ई बरोबर पंधरा मीटर, ई एफ बरोबर पंधरा मीटर दिलेलं आहे, एफ ए बरोबर तीस मीटर. आता याच्या सहा बाजू आहे, म्हणजेच याची आपण सर्वात प्रथम इथं लिहून घेऊया. ए बी बरोबर दहा मीटर, बी सी बरोबर पंधरा मीटर, सी डी बरोबर पाच मीटर, डी ई बरोबर पंधरा मीटर, ई एफ बरोबर पंधरा मीटर आणि एफ ए बरोबर तीस मीटर. अशा प्रकारे. मग आता हे आपल्याला बहुभुजाकृतीची परिमिती दाखवत आहे, म्हणजेच आता इथं आपण बहुभुज परिमितीचं सूत्र लिहूया. बहुभुजाकृतीची परिमिती बरोबर बाजू सर्व बाजूंची लांबी, तर सर्व बाजूंचे लांबींची बेरीज. तर इथं लिहून घेऊया बहुभुजाकृतीची परिमिती मिती बरोबर ए बी अधिक बी सी अधिक सी डी अधिक डी ई अधिक ई एफ अधिक एफ ए. म्हणजेच यांची बेरीज होईल सगळ्यांची दहा अधिक पंधरा अधिक पाच अधिक पंधरा अधिक पंधरा अधिक तीस. म्हणजे सर्वांची जर बेरीज केली तर इथं नव्वद मीटर येईल. सर्वांची जर बेरीज केली तर मग म्हणजे मैदानाची परिमिती किती निघाली आपल्याला इथं नव्वद मीटर. मग सगळ्यात खाली लिहून घेऊया मैदानाची परिमिती नाची परिमिती मिती बरोबर नव्वद मीटर होईल. अशा प्रकारे आपलं तिसरं गणित होतं. नंतर बघा चौथं गणित दिलेलं आहे इथं आपल्याला. एक मीटर लांबीच्या चौरसाकृती कापडांचा तुकडा घेऊन आकृतीत दाखवल्याप्रमाणे आकृतीत दाखवल्याप्रमाणे चार समान आकारांचे रुमाल केले. सर्व रुमालांना बाजूंनी लेस लावण्यासाठी किती लांबीची लेस लागेल हे आपल्याला इथं काढायची आहे. जर आपण चार भाग केले तर आपल्याला एक तुकडा असा मिळेल, म्हणजेच एक छेद दोन मीटर. तर आपण इथं सर्वात प्रथम लिहूया चौरसाची चौरसाकृती चौरसाकृती ती कापड्यांची कापडांचा कापडांचा तुकड्यांची तुकड्यांची लांबी बी एक मीटर. किती मीटर आहे? एक मीटर आहे. म्हणजे प्रत्येक नवीन चौरसांच्या बाजूंची लांबी प्रत्येक प्रत्येक नवीन चौरस चौरसांच्या बाजूंची लांबी बाजूंची लांबी बी बरोबर काय होईल? एक छेद दोन मीटर. किती होईल? एक छेद दोन मीटर. तर नवीन चौरसाची परिमिती बरोबर काय येईल आपलं? नवीन चौरसाची ची परिमिती बरोबर आपलं सूत्र आहे चार गुणिला बाजूंची म्हणजेच लांबी एक छेद दोन मीटर, म्हणजेच काय येईल? बे एक बे, बे दुनी चार, दोन मीटर आली आपली. तर किती आली? दोन मीटर आली. मग चार तुकड्यांची सांगितलं आपल्याला इथं. मग चार तुकडांची तुकड्याची एकूण परिमिती एकूण परिमिती बरोबर चार गुणिला दोन म्हणजेच आठ मीटर, आठ मीटर येईल. म्हणजेच इथं आठ मीटर लांबींची ची लेस लागेल लागेल. अशा प्रकारे आपलं चौथं गणित होतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले saravsanch चौवेचाळीसमधील चार उदाहरणं होते ते आपण पाहिले. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.